काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील कणकवली रेस- रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण केलेलं आहे आणि लोकार्पण कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले या सुशोभीकरणाचे खरे श्रेय कोणाला जर असेल ते आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाणजी, सन्माननीय स्थानिक आमदार, लोकप्रिय आमदार नितेशजी राणे, या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी किशोर तावडेजी, सन्माननीय ऋषिकेश रावले, अतिरिक्त पोलीस अधिकारी, सन्माननीय मकरंद देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, सो छाया नाईक, अधीक्षक अभियंता, सन्माननीय अजय कुमार, सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सन्माननीय हेगडे, डायरेक्टर कोकण रेल्वे, सन्माननीय अजित गोगटे, सन्माननीय राजन तेली, सन्माननीय समीर नलावडे, सन्माननीय बंडू हरणे, अभित नाईक, मंचकावरील अन्य मान्यवर, माझ्यासमोर.
बसलेले सर्व मान्यवर पत्रकार, कणकवलीमधील सर्व वडीलधारी मंडळी, बंधूनो, भगिनीनो आणि तरुण मित्र, मी कणकवली रेल्वे स्टेशनच्या बाहेरच्या भागात उभा आहे आणि हा परिसर निहाळतोय, पाहतोय. खरंच मी कणकवलीत आहे का असा भास होतोय. अनेक वर्ष का रेल्वे चालू झाल्यापासून इथून येणं का घर जवळच आहे हाकेवर, तेव्हाची परिस्थितीने आता हे भव्य दिव्य सर्व मंडप हे पाहिल्यानंतर याचं श्रेय आमच्या रवी चव्हाणला जातं, म्हणून त्यांचं मी अभिनंदन करेन, अभिनंदन करेन. चांगल्या कामाचं कौतुक व्हावं, अभिनंदन करावं. साधू संत म्हणतात चांगल्याला चांगलं म्हणणं हा माणुसकीचा धर्म आहे आणि असं काम खरंच त्यांनी केलेलं आहे. सिंधुदुर्गातील अनेक स्टेशन अशी सुशोभीकरण केले. त्याचप्रमाणे आताच लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीत या जिल्ह्याने मला भरघोस मतदान केलं. आपण सर्वांनी भरघोस मतदान केलं आणि प्रचंड मताने मला निवडून दिलं. असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. सिंधुदुर्गाच्या जनतेने मतदानमुळे मतदारांमुळे मी आज खासदार म्हणून तुमच्या समोर आहे. त्याबद्दल तुमचे सर्वांना तुम्हा सर्वांना धन्यवाद. मी तुमचा ऋणी आहे. बांधवांनो, तुमच्या कणकवलीत तुमच्या नातेवाईक दुसऱ्या गावातील, दुसरी जिल्ह्यातील ते असतील त्यांना सांगायला अभिमान वाटावं. या आमच्या कणकवली स्टेशन पहा कसं आहे, कोकणात आहे असं वाटत नाही आणि पाहिल्यावर त्यांनाही वाटत त्यांनाही वाटत. बरंचसं बाहेरचं काम बाकी आहे ब्युटिफिकेशनचं, तेही पूर्ण होईल. माणसाला डोळे असून चालत नाही, डोळसपणा असायला आणि त्याचा आनंद रवी चव्हाणने तुम्हाला दाखवण्यासाठी हा सर्व कायापलट केलाय रेल्वेच्या बाहेरच्या. या ठिकाणी चित्र आहे ते आपण पहा. आमच्या जिल्ह्यात काय आहे, आमची देवस्थानं कशी आहे, आमचा समुद्र कसा आहे, त्याच्या बाजूला ग्रीनरी कशी आहे, आमच्या आयलंड कशा आहेत सुंदर. जगातल्या अनेक आयलंडची प्रशंसा कौतुक किंवा पर्यटक इथून जातात आपल्या देशातून आयलंडवर राहायला पाहायला. पण आमचे बघा किती आहे, देवगडचा दाखवलाय तिथे.
आता आमचं लक्ष म्हणजे रवी चव्हाण, राज्य सरकार आणि केंद्र सरकारचं, आम्ही पायाभूत सुविधा अतिशय दर्जेदार बनवलेल्या आहेत, याहीपेक्षा दर्जा सुधारू. जे इथे दिसतं ते लोकांच्या संसारात घरात दिसायला पाहिजे, हा प्रयत्न आम्ही करणार, हा प्रयत्न करणार. लोकांची आर्थिक स्थिती सुधारावी, दरडोई उत्पन्न वाढावं, बेकारी असू नये, समृद्धी या जिल्ह्यात यावी. एकही घर जिल्ह्यात असं असता कामा नये की ज्या घरात चूल पेटली नाही. ही परिस्थिती आम्हाला निर्माण करायची आहे. तुमचं सहकार्य पाहिजे. आता दिलं तसंच सहकार्य. कोकणी माणसाने फार शोषलं, त्यांचं शोषण झालं होतं, पण आता कोकणी माणसाला विकासाला वाव आहे, विकासाला वाव आहे. एक तिथे चित्र आहे बघा, हातात हात घालतात. बरेच मालूम ह्या का कशा हातात हात घालतो असं विचारतील. याचा अर्थ खाली लिहा. आमच्या आर्टिस्ट त्यांना सांगेल, आमचे कोकणी माणूस चिकित्सक आहे, त्याचा अर्थ त्यांना कळू दे. सलोखा, हातात हात, एकत्र या, एकत्र येऊन आपल्या भागाचा विकास करा, सर्वांगीण विकास. तुम्ही प्रगती करा. शेजारी पाजारी समाज कुठल्या जातीचा असो, धर्माचा असो, पंथाचा असो, आम्ही सगळे बंधू आहोत, बांधव आहेत, त्याचं प्रतीक आहे, प्रतीक. आणि म्हणून त्याच्याकडे पाहताना आपल्याकडून त्या प्रतीकाचं अनुकरण व्हावं याचा प्रयत्न तुम्ही करायला हवा. आता हे पूर्ण होईल आणि तुम्ही इथे याल स्टेशनवर, कसा दिसेल स्वच्छ सुंदर, डोळ्याला आनंद मिळवून देणार हे सगळं चित्र असेल, हा परिसर असेल. आनंद मिळवून देणं नकळत आयुष्य वाढवायला मदत करणं आहे. सायन्स सांगतं, मी नाही म्हणत, हे माझं वाक्य. माणसाला आनंदासाठी आपण सगळं काय करतो आणि ते आनंदच, तो आनंदच माणसाचं आयुष्य वाढवतो. आमचा रवी चव्हाण, त्याचे सहकारी, आमचे आमदार लोकांना आनंद मिळवून देऊन देण्याचा प्रयत्न करतायत. आमचे एकनाथ शिंदे, आमचे फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस, शरद पवार, हा महाराष्ट्र समृद्ध व्हावा. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र एक लोक कल्याणकारी राज्य बनावं या याच्यासाठी प्रयत्न आहे. रवी चव्हाण, आपण म्हणाला परवानगी मिळवून द्या. आपला एक लेटर दिल्लीला गेलं वैष्णव साहेबांना, पटवर्धनजी एक कॉपी माझ्याकडे पाठवा, परवानगी थांबणार नाही, परवानगी थांबणार.
आपण दिल्लीत आहोत ना, महाराष्ट्राचे कोणतेही प्रस्ताव पाठवा, अडले जाणार नाही एवढी खात्री देऊ. कारण सिंधुदुर्गाच्या लोकांच्या नाही मतदारांच्या मतामध्ये एवढी ताकद आहे की ते आपल्याला कोण नाही म्हणत नाही, नाही म्हणत. आणि म्हणून प्रगती करण्यासाठी हा महाराष्ट्र लोककल्याणकारी राज्य, देशामध्ये सगळ्यात प्रगत राज्य, देशाच्या प्रगत राज्यामध्ये कोकण समृद्ध. मी एक प्रोजेक्ट करतोय कोकणावर, दिल्लीला आणि मुख्यमंत्र्यांना सादर करतो. आमच्या इकडे समुद्र किनारा आहे. हा समुद्र किनाऱ्याचा उपयोग डोंगर आहे, आयलंड आहे, अमुक आहे, खरी डेव्हलपमेंट झाली नाही. आपल्याकडे विरोध विरोध, जमीन घ्यायला विरोध, आमका नाही देऊच्या, आणि खडका नाही देऊच्या, असं करून नाही चालत. काही लोक सिंगापूर व्हॅलीला जाऊन आले, मला फोटोग्राफ दाखव, बघा साहेब समुद्रामधून हजारो कोटीची गुंतवणूक झाली तिथे आणि जगभरचे पर्यटक ते पाहायला येतात. मी फोटोग्राफ मागितलाय, कंपनीचं नाव पण मागितलंय, मी त्यांना अप्रोच होणार, आमचा किनारा पहा आणि जी जागा तुम्हाला पसंत पडेल आम्ही द्यायला तयार आहे. द्या. अरे हजारो कोटीची गुंतवणूक होणार असेल, मामा जरा नंतर द्या ना, पाणी नंतर पाजा. ते जगातले पर्यटक समृद्ध जिल्हा, समृद्ध राज्य आणि देशाच्या ते तिजोरीत पैसे जातील. बांधवांनो, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, जगात नाव आहे, नुसतं शहर म्हणून नाही. या शहरामध्ये आर्थिक प्रगती झाली आहे, औद्योगिकरण झालेलं आहे. या जिल्ह्यात प्रगतीचं वातावरण आहे, वातावरण. देशाच्या तिजोरीत ही मुंबई चौतीस टक्के हिस्सा उचलते, चौतीस. महाराष्ट्राची राजधानी चौतीस टक्के केंद्राच्या तिजोरीत मदत करते. म्हणून सगळ्यांचं लक्ष मुंबईत आहे. मग मुंबई, कोकण, त्याच्यात सिंधुदुर्ग येतो, रत्नागिरी येतो. प्रयत्न करा, जे आहे त्याच्यात समाधान बाळगण्यापेक्षा समृद्धीसाठी, प्रगतीसाठी काय करावे लागेल ते मार्ग शोधा, पाठलाग करा. आमची मदत लागली आम्ही तयार आहोत, तयार आहोत. क्लेश नको, भांडण नको. काय हो पक्षा पक्षाचे चुली आहे त्या काय करतात? काय साहेब होते अडीच वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, काय दिलं कोकणाला? आज दंडवते साहेबांचा तैलचित्राला आम्ही लावलं असतं, अडीच वर्षात काय दिलं असतं तर आम्ही कौतुक करणारे, ऋण व्यक्त करणारे आहोत. ज्याने कोकणासाठी, राज्य देशासाठी योगदान दिलं त्यांच्यासमोर नतमस्तक आम्ही होऊ. करायला हवंय, काही न करता शिव्या शिव्या आणि ते आमच्या नेत्यांना आम्ही नाही सहन करणार. उद्या परवा माझा एक लेख आहे, हे शिव्या देणार. मी काल विमानात लिहिलं, दोन तास होते दिल्ली जायला, लिहिलंय, आता फायनल करून पाठवायचं. जरांगे यांनी उत्तर दिलं सोलापूरला, म्हणे राणेसाहेब मराठवाड्यात देतात, येऊ दे, आमच्याकडे काय बघणार, आम्ही कपडे घालतो. अरे कपडे घातलेस तरी तसाच दिसतो आणि कपडे काढले तरी तसाच, तुझ्यात आहे काय बघण्यासारखं. आतापर्यंत एवढ्या वर्षात, चारशे वर्षात बऱ्याच जणांनी दाढी वाढवली, छत्रपती झाले का? नाही हो, दाढी वाढून गुणात्मक व्हायला पाहिजे. आता मला एक सांगायचं आहे, टीका करणाऱ्याला आम्ही समर्थ आहे, उत्तर द्यायला सामोरे. जिल्ह्यातल्या लोकांनी एकत्र या, जात भेद पक्ष बाजूला ठेवा विकास कामात. ही हेडलाईन देतो तुम्हाला, जाती धर्म बाजूला ठेवा, विकासाच्या मुद्द्यावर, प्रगतीच्या मुद्द्यावर बसा. कोणत्या मार्गाने प्रगती करता येईल. उद्या भजनामध्ये भजनाची गीतं पण विकासात्मक करा. आतापर्यंत धार्मिकतेवर होत, भजन करून करून थकलो, प्रगती भजनाने झाली नाही, ते कृतीमध्ये होती. देव धर्माने साधू संतांनी जे सांगितलं आपण कृतीमध्ये आणलं नाही. टिळे लावले आणि नांदात भजन करत राहिलो आणि सकाळी जाऊन घरी झोपलो, दिवसभर आराम, काम नाही. त्यांनी प्रगती होत. वेळ वाया जाऊ देऊ नका. गेले तीन दिवस मी विमानातच आहे. कोकणातून मुंबईत गेलो, मुंबईतून दिल्लीला गेलो, दिल्लीतून रात्री एकला पोचलो मुंबईत, सिंधुदुर्गात आलो. इथून संध्याकाळी शेवटचा कार्यक्रम सावंतवाडी, परत मुंबई आणि उद्याच्या अधिवेशनाला दिल्ली. काय हो, इथे झोप कुठे आहे, इथे आराम कुठे आहे? आमचं मग शरीर कोणासाठी? बांधवानो, भगिनीनो, मातानो, आमच्यासाठी नाही. हे पाहून मी आनंदित झालो, खूप समाधानी झालो. मी आमच्या सहकाऱ्यांना, रवी आणि त्यांचे मित्र अधिकारी, आमच्या जिल्ह्यातले रेल्वेचे अधिकारी, सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो. सहकार्य करा, सहकार्याने भव्य दिव्य घडतं. निगेटिव्ह लिहून नाही घडत, पॉझिटिव्ह लिहून होतं. पॉझिटिव्ह लिहिलं, रवींद्रांना मदत केली म्हणून हे भव्य दृश्य आज आपल्याला दिसतंय ना, त्याचं प्रतीक आहे, प्रतीक आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी सहकार्याची भावना.
करा, आम्ही या जिल्ह्यात बेकारी ठेवणार नाही. माझ्याकडे अनेक प्रोजेक्टचा मी पाठपुरावा करतोय. एका बाजूला उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर होईल, टुरिझमच्या आधारे प्रगती करायची, कारखानदारी पण आणायचा प्रयत्न आहे दोडामार्ग आणि त्या साईड. आपल्या वेंगुर्ला, सावंतवाडी, दोडामार्ग बघा तुम्ही दोन तीन वर्षात काय कायापालट होईल. विमानतळ मोफा जवळ आहे, चिपी जवळ आहे, पण त्यामध्ये त्याचे मानकरी या जिल्ह्यातले एक नागरिक म्हणून पुढाकार घेऊन सहकार्य करणं, मदत पैशाची नको, सहकार्याची मदत करणं आणि ती करावी ही तुम्हाला विनंती करावी. ही डोळ्याची पारणं फेडणारी दृश्य आहे. हे बघा, एक मंडप घरासमोर घराला काय त्रास होतो, आज कणकवली रेल्वे स्टेशन समोर मंडप आला. हा मंडप पावसापासून वाचण्यासाठी आहे, उन्हापासून रक्षण करणार आहे, तर त्याचबरोबर ऊन पाऊसच्या रक्षणाबरोबर आपली प्रगती अशी भरभराटीची व्हावी याचा प्रतीक पण आहे. हे हे सरस सौंदर्य आमच्या घरापर्यंत येऊ दे, घरात येऊ दे, जिल्ह्यात येऊ दे. आदराने जिल्ह्यात, राज्यात राज्यात देशातील लोक सिंधुदुर्ग जिल्हा पाहायला येईल असा घडूया. एक फिल्म बनवायचा मी काही एक्सपर्ट लोकांना दिले. हा जिल्हा कसा असावा, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, उद्योग धंदे, इथली मुलं इंटेलिजंट जी आहे त्यांना कुठेतरी व्यासपीठ. आज याचा आर्किटेक्ट पण स्थानिक आहे, बांधकाम करणारे स्थानिक आहे, आमचे अधिकारी स्थानिक आहे. इथे बुद्धिमत्ता आहे, इथे बुद्धिमत्ता आहे, हुशारपणा आहे. याचा अर्थ माशाला आणि भाताला सगळं भात आणि मासे खातो म्हणून इंटेलिजंट आहे नाही, मुळातच तिथल्या मातीचा गुण आहे. आणि म्हणून तुम्ही हुशार आहात, ही हुशारी सत्कामी लावा, भांडणात घालू नका. ही शिवसेना बिवसेना संपते. बाळासाहेब गेले ना सगळं संप, काय नाही. काय बोलतो यांच्या देवेंद्रांना शिव्या, देवेंद्रांनी शिव्या दिल्या का, परत वाट केला का? नाही. सज्जनपणा, सज्जनपणा आहे, साहस आहे, बुद्धिमत्ता आहे. जनहित लोकहित सरकार कसं चालावं हे त्यांना चांगलं कळतं. आणि म्हणून कोणी वेड्याच्या नादी काय लागावं शिव्यांना उत्तर द्यायला. उद्धव ठाकरेंची चांगली मानसिक स्थिती नाही. मी होतो ना एकोणचाळीस वर्ष, मला माहिती आहे त्याला काय येतं काय येतं. त्यामुळे ही दुकानं बंद करा. बाकी.
दुकानं बंद करा, एकच कमळ फुलू दे, सर्वत्र फुलू दे, घरा दारा देवरा देवालयात. आणि ते मला वाटतं प्रगती करायची असेल तर एक विचार एक संघ असलं पाहिजे. आज तुम्ही सर्वांनी पाहिल्यानंतर अनुभवल्यानंतर गावागावात याचं कौतुक करा कणकवली तालुक्यात. आणि आमच्या रवी चव्हाण यांच्या सहकार्यांना आशीर्वाद द्या, त्यांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो अशा प्रकारे आशीर्वाद आणि प्रार्थना करा अशी मी विनंती करतो. बंधू भगिनीनो, कणकवलीचं पायापालट स्टेशनचा तर झालाय, काही दिवसांनी वरचा पण होईल. लक्ष वेधलं नक्कीच परवानगी मिळून देईल, चिंता करायचं काम नाही. पण त्याचबरोबर या साईडची पण प्रगती तशीच. स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर कणकवली कशी आहे आर्थिक सबळ त्याचं चित्र इथे दिसलं पाहिजे. तिकडे आहेत का इमारत, हे इमारतीतून दिसू द्या कणकवली कशी आहे. आणि त्यासाठी तुम्ही काम करा. आणि आजचा कार्यक्रम हा आनंदाचा आहे आणि बोध घेण्याचा पण आहे. या कार्यक्रमातून बोध घ्या, प्रगती कशी होते, आनंद कशात मिळतो, कार्य करणारे काम करणारे कसे दिवस रात्र आपल्यासाठी कष्ट करतायत त्याची जाणीव घेऊन काम कराल अशी आशा व्यक्त करतो. परत एकदा सन्माननीय रवींद्र चव्हाण आणि त्यांची सर्व टीम पटवर्धन सर यांना मी धन्यवाद देतो. रेल्वेचे अधिकारी असो, पी डब्ल्यू डीचे शासनाचे शासनाचे असो, कलेक्टर अन्य या सर्वांना परत एकदा धन्यवाद देतो. आणि असंच सहकार्य आमच्या सरकारला असू द्या, द्याल अशी अपेक्षा करतो. पुढे दोन तीन कार्यक्रम आहे आणि नंतर मुंबईकडे जायचं असल्याने ओ मामा, ओ मामा, आम्ही नाही संपवलं. आता तुम्ही म्हणता ना, वाजवलं ना, जय हिंद जय महाराष्ट्र.